हिंसाचार झाला आणि त्यानंतर त्या ठिकाणी हिंसाचाराच्या घटना वाढल्या. या किर्गिस्तानमध्ये बीडमधील देखील 9 ते 10 जे विद्यार्थी आहेत ते अडकलेले आहेत. त्यामधील ज्यांची मुलगी त्या ठिकाणी MBBS शिकते असे आमचे सहकारी अमेर हुसेन माझ्यासोबत आहेत. त्यांची मुलगी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे. काय सांगाल, किर्गिस्तानमध्ये हिंसाचार झाला आहे, नेमकं मुलीसोबत कॉन्टॅक्ट झाला आहे का, नेमकं काय परिस्थिती आहे, नेमकं काय घडलेलं आहे?
मुलीसोबत बोलणं झालेलं आहे. ते हॉस्टेलमध्ये आहेत. त्यांना गाईडलाईन्स दिलेले आहेत की हॉस्टेल सोडून बाहेर जायचं नाही. प्रकरण असं घडलं होतं की किर्गिस्तानमध्ये बिश्केक म्हणून त्यांचे जे कॅपिटल आहे त्या कॅपिटलमध्ये काय लोकल पब्लिकसोबत जे बाहेरचे विद्यार्थी आहे, इजिप्टियन विद्यार्थी होते, त्यांचे आणि ते लोकल विद्यार्थ्यांचे भांडणं झाले होते. त्यानिमित्ताने त्यांनी एक बिल्डिंग, हॉस्टेल बिल्डिंग जे राहते तिकडं सगळे देशाचे मुलं राहतात, इंडियन असो, पाकिस्तान असो, इजिप्त असो, सगळे विद्यार्थी तिकडे होते. त्या बिल्डिंगवर अटॅक केलं आणि काही विद्यार्थी इंजर्ड झालेले आहेत. त्यानंतर जेवढे संस्था आहेत, माझी जे मुली आहे तिकडून 500 किलोमीटर लांब आहे, ओश म्हणून आहे गाव, तिकडं राहते ओश मेडिकल कॉलेजला. आणि तिकडं आज त्यानंतर प्रशासनाने दखल घेतली. मी सुद्धा MBCला कॉन्टॅक्ट केलं, आपले पालकमंत्री धनंजय मुंडेंना सुद्धा बोललो, धनंजय मुंडेंनी ट्विट केलं, MBCनी दखल घेतली, MBCने तिकडं बंदोबस्त पाठवलं. कॉलेजचं जे आहे 3 दिवसापासून कॉलेज आहे तर पोलीस बंदोबस्तमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे आता त्यांच्या सुट्ट्या लागणार होत्या, म्हणजे 25ला काही विद्यार्थ्यांच्या सुट्ट्या लागणार आहेत, काहींचे 20ला लागले आहेत, काहींचे 18ला लागले आहेत. ते लोकांना आता पोलीस संरक्षणमध्ये एअरपोर्टपर्यंत पोहोचवण्याचं काम तिकडलं प्रशासन करत आहे. आणि मुलीला आज सकाळीसुद्धा बोललो, दर एक तासाला मी मुलीला बोलत, मी मुली बोलली आम्हाला एवढंच सांगतात की तुम्ही कॉलेजच्या बाहेर जाऊ नका, त्यांना जेवायची व्यवस्था सगळी केलेली आहे, पण त्यांना कॉलेजच्या बाहेर जायची परवानगी नाही. जे विद्यार्थ्यांचे तिकीट आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शनमध्ये एअरपोर्टला सोडण्यात येत आहे. आणि आता सुट्ट्या लागणार आहेत 2 महिन्यानंतर पुन्हा हे विद्यार्थी जाणार आहेत. त्याच्या आधी तिकडच्या गव्हर्नमेंटनी काय इंडियासोबत बोलून घ्यायचं, काय हे प्रकरण होतं हे मिटून घ्यावं, कारण की मुलं आता भयभीत झालेली आहेत.
खरं पाहिलं तर तुमची मुलगी त्या ठिकाणी MBBS करते, कोणत्या वर्गात आहे आणि त्याच्यानंतर इतर किती विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी?
माझी मुलगी आता सेकंड इयरला आहे आणि बीड जिल्ह्यातही तर 10 विद्यार्थी आहेत. हे पण आपल्याला त्या मुली तिकडे गेल्यानंतर आपल्याला कळालं की बीड जिल्ह्याचे काही विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी थर्ड इयरमध्ये आहेत, काही फोर्थमध्ये आहेत, काही सेकंडमध्ये आहेत, काही फर्स्टमध्ये आहेत, असे वेगळे वेगळे विद्यार्थी आहेत, अनेक तालुक्याचे विद्यार्थी आहेत. महाराष्ट्राचे आपण जर धरलं तर एक किमान 250 ते 300 विद्यार्थी आहेत. आणि ऑल ओव्हर इंडियाचे जर बघितलं तर माझ्या मुलीच्या कॉलेजमध्ये ओश मेडिकल कॉलेजला 4500 इंडियन विद्यार्थी आहेत.
इंडियन विद्यार्थी.
इंडियन विद्यार्थी आहेत.
खरं पाहिलं तर आता मुलगी त्या ठिकाणी आहे, कुटुंबाच्या कशा प्रतिक्रिया आहेत? कारण की आता आईचा जीव असतो, कुटुंबाचा जीव असतो.
आता सांगायचं म्हणजे आई तर आई तुम्हाला माहिती आहे आईचं प्रेम कसं असतो, आणि मुली म्हणजे मुली बापावर असती.
आज मी कसं आहे इथं काय आहे मला माहीत आहे, कारण की अशी परिस्थिती नाही की मी जाऊन ताबडतोब त्याला आणू शकतो, कारण की ह्याला प्रोसेस लागतो, मला कॉलेजची परमिशन घ्यावं लागेल, विजा घ्यावं लागेल आणि मग जावं लागेल. त्या हिशोबाने मी एमबीसीला कॉन्टॅक्ट केलं. मग त्यांनी एमबीसी म्हणले की आम्ही तिकडं हेल्पलाईन नंबर वगैरे दिलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोला. मी तिकडंही बोललो, इंटरनॅशनल मोबाईल रिचार्ज केलं, मी त्यांना बोललो, ते म्हणले सेफ आहेत. मग मुलीला बोललो, मुली पण बोलली आम्ही सेफ आहेत कॉलेजमध्ये. आम्हाला एवढंच सांगितलं आहे की दररोज प्रिन्सिपल डीन वगैरे कॉलेजचे राऊंड घेतात, वॉर्डनसुद्धा राऊंड घेतात. ते एवढंच म्हणतात की तुम्ही कॉलेजचे कॅम्पसच्या बाहेर जाऊ नका, आम्ही तुमची जबाबदारी घ्यायला तयार आहोत.
म्हणजे आता त्या कॅम्पसमध्ये आहेत सध्या,
सध्या कॅम्पस 3 दिवस झाले ते कॅम्पस सोडलेलं नाही, विद्यार्थी कॅम्पस सोडून जात नाही.
म्हणजे ज्या ठिकाणी हिंसाचार झाला त्याच्यापासून एक 400-500 किलोमीटर अंतरावर.
हां, ज्या ठिकाणी हिंसाचार झालेला आहे त्या ठिकाणी 400 म्हणजे त्या किर्गिस्तान म्हणजे किर्गिस्तानला आहे तर किमान एक 7 ते 8 कॉलेजेस आहेत. जसं आपलं maharashtra धरलं आपण तर राजधानी आपली मुंबई झाली, beed, औरंगाबाद, पुणे असे तिकडं पण गाव आहेत, त्या ठिकाणी वेगळे वेगळे इन्स्टिट्यूट आहेत आणि त्या इन्स्टिट्यूटमध्ये भरपूर इंडियन स्टुडंट आहे. जर ऑल ओव्हर आपण ॲव्हरेज काढला तर भारताचे एक 10,000 विद्यार्थी तिकडे शिकत असतील.
आपण पाहता किर्गिस्तानमध्ये जो हिंसाचार झाला आहे त्यामध्ये भारतातील जवळपास 10,000 विद्यार्थी असतीलच, मात्र beed जिल्ह्यातील देखील 10 विद्यार्थी त्या ठिकाणी अडकलेले आहेत. तर त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट जे आहे ते परिवाराचा होतोय, कुटुंबाचा होतोय. सध्याला किर्गिस्तानमध्ये हे हिंसाचार झाला आहे. ज्या ठिकाणी हिंसाचार झालेला आहे त्याच्यापासून जवळपास 500 किलोमीटर अंतरावर ओश या ठिकाणी जे आमेर हुसेन आहेत यांची मुलगी शिक्षण घेत आहे. सध्या तरी त्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी जे कॉलेजची यंत्रणा आहे त्यांनी त्या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांना कॉलेजच्या बाहेर किंवा जे त्या ठिकाणी राहत आहेत त्याच्या बाहेर जाण्यास बंदी घातलेली आहे. आणि एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्या मुलीसाठी जे कुटुंब आहे ते कधी मुलगी येईल याचीच वाट या ठिकाणी बघते. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.